पुढच्या बातमीकडे आपण वळूया. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे आता समोर यायला लागलेले आहेत. वैष्णवीला तिच्या आईवडिलांनी हुंडा म्हणून दिलेले 51 तोळे सोनं हगवणे कुटुंबानं गहाण ठेवल्याची माहिती समोर आली आहे. लग्नात वैष्णवीला 51 तोळे सोनं हगवणे कुटुंबाकडून 51 तोळे सोनं कसपटे कुटुंबाकडून दिलं गेलं होतं. ते हगवणे कुटुंबाकडून फेडरल बँकेत गहाण ठेवण्यात आलंय. वैष्णवी आणि shashank यांचा प्रेमविवाह झाला होता. वैष्णवीला लग्नामध्ये तिच्या माहेरकडून कसपटे कुटुंबाकडून 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर सारखी गाडी अशा अनेक गोष्टी हुंडा म्हणून दिल्या गेल्या. इतकंच नाही तर हगवणे कुटुंबियांना 7 किलो चांदीची भांडी देखील लग्नात दिली गेली. आधी लग्नामध्ये दिलेलं 51 तोळे सोनं नेमकं कोणत्या कारणाकरता त्यांनी बँकेमध्ये ठेवलंय, त्यासाठी वैष्णवीची परवानगी त्यांनी घेतली होती का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात.
खासदार संजय राऊतांनी मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबत मोठं वक्तव्य केलंय. मनसेसोबत दिलसे युती करणार, मनसेबाबत सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही अशी ठाकरेंची भूमिका असल्याचं संजय राऊत म्हणाले. मनसेसोबत युती करण्यासाठी ठाकरे तयार आहेत. मराठी माणसांसाठी एकत्र येणं म्हणजे बाळासाहेबांना मानवंदना आहे असं खासदार संजय राऊतांनी म्हटलं. मनसेसोबतच्या युतीनंतर नात्यांवरती भर देणार असं वक्तव्य राऊतांनी केलं. उबाठाला मनसेशी युती करायची असेल तर त्यांनी राज ठाकरेंना योग्य प्रस्ताव पाठवावा असं आवाहन मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलंय. मनसेनं 2014ची विधानसभा आणि 2017च्या महापालिका निवडणुकीदरम्यान उद्धव सेनेला युतीसाठी प्रस्ताव पाठवले होते, मात्र त्यांनी फक्त चर्चेचं गुऱ्हाळ सुरू ठेवत आमचा विश्वासघात केला होता असं ते म्हणाले. शिवसेनेनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीवरती लक्ष केंद्रित केलं असून माजी नगरसेवकांना निवडणुकीपूर्वी विकास कामं करून घेण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची तयारी केली आहे. पालिकेच्या माध्यमातून 2 कोटींपर्यंतची कामं तसंच नगरविकास विभाग, डीपीडीसी आणि म्हाडामार्फत देखील निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन नगरसेवकांना देण्यात आलंय. तर निलेश चव्हाणच्या कुटुंबियांना पुण्यातील घरातनं पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांकडून निलेश चव्हाणची आई, वडील आणि भावाची चौकशी केली जाते.
vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात आणखी एक महत्त्वाची घडामोड ती म्हणजे या प्रकरणातील आरोपींना वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांची मदत मिळत असल्याचा आरोप जोर धरू लागलाय. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांनी यावरती थेट सुपेकर यांचं नाव घेत गंभीर आरोप केले. सासरच्या छळाला कंटाळून पुण्यातील vaishnavi hagwane या विवाहितेनं आत्महत्या केली. सासरच्या लोकांना राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे या प्रकरणाची राज्यभरात चर्चा होतीये, परंतु याच वैष्णवीप्रमाणे दररोज 32 महिलांचा पती आणि सासरच्या लोकांकडून छळ होतोय. 1 जानेवारी 2022 ते 22 मे 2025 या 1237 दिवसात राज्यात 39,665 गुन्हे नोंद झालेत. भारतानं पाणी रोखल्यास भारतीयांचा श्वास रोखण्याची धमकी हाफिज सईदनं दिली होती. पाकिस्तानी लष्कराचा प्रवक्ता अहमद चौधरीनं हाफिज सईदच्या सुरात सूर मिसळलाय. पाकिस्तानकडनं रासायनिक युद्धाची धमकी दिली जाते. बच्चू कडू यांच्यासोबत 4 सहकाऱ्यांना पोलिसांना मारहाण करून शासकीय कामात अडथळे आणण्याच्या प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आली. बच्चू कडूंसह 6 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आल्यामुळे कडूंना मोठा दिलासा मिळालाय. शिक्षक भरती घोटाळ्यात भाजपचे माजी खासदार सुनील मेंढे यांचे बंधू सतीश मेंढे यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. सतीश मेंढेंच्या कार्यकाळात देखील बोगस कागदपत्रांच्या आधारे शालार्थ आयडी तयार केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. आणि आता एक सविस्तर बातमी ती म्हणजे पिंपरीतील vaishnavi hagwaneच्या हुंडाबळी प्रकरणी बावधन पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली. मात्र पत्रकारांच्या एकाही प्रश्नाला उत्तर न देता अवघ्या 55 सेकंदात ही परिषद संपली. त्यामुळे या प्रकरणातील पोलिसांच्या कारवाईबाबतचे सगळे प्रश्न अनुत्तरित तर राहिलेच, शिवाय या प्रकरणातील पोलिसांची उदासीनता सुद्धा दिसून आली. या उदासीनतेमुळेच वैष्णवीचा जीव गेल्याचा आरोप केला जातोय.
Vaishnavi Hagwaneचा हुंडाबळी, पोलिसांची आळीमिळी गुपचिळी, 55 सेकंदात गुंडाळली पत्रकार परिषद, पोलिसांच्या भूमिकेवर संशय. मोठ्या हौसेनं थाटामाटात प्रेमविवाह केलेल्या वैष्णवीला लग्नानंतर अवघ्या 2 वर्षातच 9 महिन्यांच्या लेकराला सोडून मृत्यूला कवटाळावं लागलं. हावरट हगवणे कुटुंबाचा लोभ, पैशांची हाव आणि कजाग नंदेचा जाच यामुळे वैष्णवी आज या जगात नाहीये. हगवणे कुटुंबानं अक्षरशः हालहाल केल्यामुळे वैष्णवीनं स्वतःला संपवलं. यामागे हगवणे कुटुंब जितकं दोषी आहे तितकाच पोलिसांचा ढिम्मपणाही जबाबदार आहे. घरगुती हिंसाचार, हुंड्यासाठीचा त्रास इतका गंभीर गुन्हा असूनही पोलिसांनी या प्रकरणाची सुरुवातीला जराही दखल घेतली नाही. 16 मे रोजी वैष्णवीनं आत्महत्या केली. त्यानंतर माध्यमांनी या बातम्या उजेडात आणल्या. वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या जखमा असल्यानं तिच्या पालकांनी हत्येचा आरोप केला.
पण पोलिसांनी कारवाईत कोणतीही तत्परता दाखवली नाही. 17 मे रोजी पोलिसांनी वैष्णवीची सासू, नणंद आणि नवऱ्याला अटक केली. मात्र तिचा सासरा आणि दीर फरार होता. तब्बल 6 दिवसांनी त्यांना अटक करण्यात आली खरी, पण त्यांच्यावर लावण्यात आलेली कलम अतिशय सौम्य असल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला.
इथे 498 अ लागायला हवा होता, कारण 7 वर्षाच्या आत जर तिने आत्महत्या केली आहे किंवा हत्या तिची झालेली असेल, तिला तिच्या अंगावरती जखमा झालेल्या आहेत, तर तो कलम लागणं आवश्यक होता, तो लागलेला दिसत नाहीये. इथे 302 ब चा आम्ही मागणी करतोय, कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात. पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहे, म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होतंय का, हे पण एक चिंतेचा विषय आहे.
खरं तर हगवणे कुटुंबातील सुनांचा जाच पोलिसांना आधीपासूनच माहिती होता. हगवणेंची मोठी सून मयुरीनं गेल्या वर्षी त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी त्यावर काहीच कारवाई केली नाही. पोलिसांनी तेव्हाच जर हगवणेंना कायद्याचा दट्ट्या लावला असता तर वैष्णवीचा जाच करण्याची त्यांची हिंमत झाली नसती. पण पोलीस गप्प राहिले. त्यामागे राजकीय दबाव असेल असा आरोप मयुरीने केला.
सासरे जे आहेत ते कायम मला बोलायचे की तालुक्यात कोण माझा नादी नाही लागत, अख्ख्या तालुक्याला मी पुरून उरतो आणि माझा कोणी नाद नाही करत. म्हणजे माझे सासरे कायम ते म्हणजे त्यांनी बोलायचे मला ते की कोणाची ताकद नाही माझ्यासमोर यायची वगैरे. ते त्यांना खूप त्या गोष्टीची घमंड होती.
वैष्णवी मृत्यू प्रकरणातील पोलिसांचा अक्षम्य हलगर्जीपणा म्हणजे तिच्या मुलाचा न केलेला तपास. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या बाळाचे प्रचंड हाल झाले. 5 दिवसात ते बाळ 4 वेगवेगळ्या लोकांकडे राहिलं. त्याला त्याच्या आजी आजोबांपासून हिरावण्यात आलं होतं. या काळात पोलिसांनी या बाळाचा तपास करण्यासाठी काहीही हालचाल केली नाही. अखेर पुन्हा एकदा राजकीय दबावानंतर एका अज्ञात व्यक्तीनं हे बाळ त्याच्या आजी आजोबांकडे सोपवलं. तो अज्ञात व्यक्ती कोण याचा तपास अजून लागलेला नाही.
ते जे लहान बाळ आहे ते लहान बाळ कुणीतरी क्ष व्यक्ती पळवून घेऊन जातं आणि पोलीस ते या व्यक्तीला शोधू पण शकत नाहीत. म्हणजे जर कालची घटना तुम्ही बघितली असेल तर त्यांना फोन आलाय की ते बाळ आम्ही तुम्हाला ह्या रस्त्यावरती देतोय, तुम्ही हे बाळ येऊन घेऊन जा. म्हणजे पोलिसांनी काय केलेलं नाहीये त्याच्यामध्ये, ते बाळ एका क्ष व्यक्तीने त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. तो क्ष व्यक्ती कोण होता हेही पोलीस तपास लावू शकलेले नाहीयेत.
वैष्णवीच्या हुंडाबळीनं अवघं राज्य सुन्न झालंय. लोकांमध्ये संताप आहे. बावधन पोलिसांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत यातील प्रश्नांची उत्तरं मिळतील. आरोपींबाबत माहिती मिळेल असं वाटलं होतं, पण त्यावेळी पोलिसांनी केवळ कारवाईची जुजबी माहिती घेत अवघ्या 55 सेकंदात परिषद गुंडाळली.
यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत.
एकूणच वैष्णवी हुंडाबळी प्रकरणी सुरुवातीपासूनच पोलिसांची भूमिका संशयास्पद राहिली आहे. एक जीव गेल्यानंतरही असणारा त्यांचा ढिम्म प्रतिसाद, वैष्णवीच्या बाळाच्या तपासासाठी केलेली चालढकल यामुळे सामान्यांनी पोलिसांवर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान या निमित्तानं News18 लोकमतने काही सवाल उपस्थित केले. वैष्णवीचं बाळ घेऊन आलेली अज्ञात व्यक्ती कोण? बाळाचा शोध सुरू करायला पोलिसांनी उशीर का केला? पिंपरी चिंचवड पोलिसांचा अक्षम्य हलगर्जीपणा नडला का? हलगर्जीपणा करणाऱ्या पोलिसांवर कारवाई होणार का? या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार हाच खरा सवाल आहे. Bureau report, news18 Lokmat.
त्यानंतर पुन्हा पाहूया दुपारच्या 100 बातम्या. पुण्याच्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचं अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पुणे म्हणजेच डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड यांचा उल्लेख करून माओवादी सहकाऱ्यांना उद्देशून गंगन्नानं एक संदेश लिहिलेला आढळून आला. धुळ्यातल्या गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील कॅश प्रकरणातील निलंबित स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची चौकशी करण्यात आली. तब्बल 4.5 तास ही चौकशी झाली. राष्ट्रवादीच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव मंगल कलश यात्रेचा समारोप महाडच्या चांदे क्रीडांगणात झाला. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा साकारण्यात आला होता. या देखाव्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली. जळगावच्या सावदा इथल्या विठ्ठल मंदिरात आंबा आणि मोगऱ्याची आकर्षक आरास करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. वडगाव मावळ भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मागील 15 दिवसांपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलंय. त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. जमिनीविषयीचं कामकाज ठप्प झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. वसई विरारमधील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. वसईच्या आमदार स्नेहा दुबे यांच्या मागणीला अखेर यश आलंय. 1 जूनपासून महिलांना बस प्रवासात 50% सवलत मिळणार आहे.
अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगर गौरव दिन आणि पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आलाय. 31 मे रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अण्णा हजारे, पोपटराव पवार आणि राहीबाई पोपेरे यांना अहिल्यानगर गौरव पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर माळशिरस तालुक्यात माजी आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनासाठी भर पावसात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत मोठ्या प्रमाणात युवकांसह नागरिकांनी सहभाग घेतला. वाशिमच्या अनसिंग परिसरात पावसादरम्यान एका विजेच्या खांबाला लावलेल्या तणावाच्या तारेमध्ये विजेचा प्रवाह उतरला आणि त्याचवेळी बाहेर जात असलेल्या एका 6 वर्षीय मुलीनं तार पकडताच तिला या तारेमध्ये विजेचा शॉक लागलाय. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला, त्यामुळे महावितरणच्या कामावर प्रश्न निर्माण झालाय. उल्हास नदीत अतिक्रमण करणाऱ्यांना तहसीलदारांनी 10 कोटी 16 लाखांचा दंड ठोठावलाय. बदलापूर शहरात वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पात्रात सत्संग विहार या संस्थेनं माती टाकून अतिक्रमण केलं होतं, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात यंदा खरीपाच्या पेरणीसाठी तब्बल 7,00,041 हेक्टरवरती नियोजन करण्यात आलंय. सोयाबीन कपाशीसह प्रमुख खरीप पिकासाठी मुबलक प्रमाणात बी बियाणं आणि खतांचा साठा असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. तर शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवरती नजर ठेवण्यासाठी 14 भरारी पथकं स्थापन करण्यात आली आहेत. अहिल्यानगर दौंड महामार्गावरच्या रस्त्याचं काम अद्यापही अपूर्ण असून रस्त्याची अवस्था निकृष्ट असताना सुद्धा टोलनाक्यावरती वसुलीला सुरुवात झाली आहे. तर 20 किलोमीटरच्या आतील स्थानिक वाहनांना सुद्धा टोल भरावा लागत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. याच प्रकरणी संतप्त स्थानिकांसह निलेश लंके आणि साजन पाचपुते यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. खरीप हंगाम तोंडावरती आलेला असताना दुसरीकडे विविध प्रलंबित मागण्यांसाठी मालेगावात मागील 19 दिवसांपासून कृषी सहाय्यकांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. याचा सर्वात जास्त फटका शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे यंदा खरीपाच्या विविध मोहिमांपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. मागील 1.5 वर्षांपासून अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या डामरखेड्याच्या नवीन पुलाचं काम अतिशय संथगतीनं सुरू आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गावरील पूल कमकुवत झाल्यामुळे नवीन पुलाचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र मागील 4 वर्षांपासून हे काम अपूर्णच आहे. त्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना याचा फटका बसतोय. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातल्या दाभडी इथल्या जादूटोण्याच्या उद्देशानं गावातील 2 घरामध्ये हळद कुंकू, काळे बिब्बे, कागदी चिठ्ठ्या टाकत पूजा करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला.